मुंबईकरांना सिंड्रेलाच्या बुटापेक्षाही जास्त जिव्हाळ्याचा असा हा म्हातारीचा बूट. मुंबईतल्या हँगिंग गार्डन्समध्ये असलेल्या या म्हातारीच्या बुटाबद्दल लहानपणी एक विशेष कुतूहल असायचं नाही? 1952 साली मुंबई महानगरपालिकेचे इंजिनियर सोली आरसीवाला यांनी या सुंदर बुटाची रचना केली. सुरुवातीला पिवळ्या रंगात असलेला हा बूट अगदी काही काळातच लहानग्यांसाठी आकर्षणाचं केंद्रबिंदूच झाला. मुंबई दर्शन असो किंवा शाळांच्या सहली, या बुटाला भेट दिल्याशिवाय त्या पूर्ण होत नसे. आतल्या पायऱ्यांनी या बुटाच्या वरच्या भागात जाता येत असे. वरच्या भागात जाऊन एका लहानशा खिडकीतून गिरगाव चौपाटीचं विहंगम दृश्य पाहता यायचं. आजही कित्येक जण काळासोबत जीर्ण झालेल्या या वास्तूजवळ आपलं बालपण शोधतात. पण आता हा बूट काही काळासाठी मुंबईकरांपासून लांब जातोय. रिनोव्हेशनच्या कामासाठी पुढील 7 वर्ष Hanging Gardens हे बंद केलं जाणार आहे. रिनोव्हेशन नंतर एका नव्या जोमात कदाचित हा बूट पुन्हा आपल्या भेटीस येईल, पण तोवर केवळ आठवणींमध्येच या बुटाला आपण भेट देऊ शकू. तुमच्याही या म्हातारीच्या बुटासोबत आठवणी असतील तर कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी फॉलो करा the better India मराठीला.